जनमानसातील माझी प्रतिमा मलीन करण्याच्या उद्दिष्टाने माझ्यावर आरोप, उपसरपंच अभिषेक पाटील. हातकणंगले तालुक्यातील वेंदाळ गावामध्ये काही दिवसापूर्वी सोशल मीडियावरून लोकनियुक्त सरपंच यांनी ग्रामपंचायतीचे उपसरपंच अभिषेक पाटील यांच्याविरुद्ध घृणास्पद चित्रीकरण केल्याचा आरोप करीत गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार देऊन कारवाई न झाल्यास आत्मदहनाचा इशारा दिला. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतचे उपसरपंच अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलतेवेळी असं सांगितले की माननीय सरपंच यांनी माझ्यावर जो आरोप केला आहे ते सर्व अमान्य आहेत. ग्रामपंचायत सभागृह विकास कामाची चर्चा होत असताना कोणत्याही विषयावर सर्व सदस्यांमध्ये एकमेकांच्या विचाराने चर्चा करून अधिकृत प्रक्रिया पूर्ण करून कायदेशीर कामालाच मंजुरी दिली जाते. सभागृहात तात्विक विचारात मतभेद होत असतात, याचा अर्थ असा नाही की कामात अडथळा करणे. तसेच घृणास्पद चित्रीकरणाबाबत माझ्यावर जो चुकीचा आरोप केला आहे तो अतिशय निंदनीय असून माझी जनमानसाच्या मध्ये प्रतिमा मलीन करण्याच्या उद्दिष्टाने राजकीय दोषापोटी केला गेला आहे. त्यांनी केलेल्या आरोपाबाबत मी गटविकास अधिकारी यांच्याकडे माझे लेखी म्हणणे दिले असून मी व माझे कुटुंबियांनी सदैव गावाच्या सन्मान व चारित्र्य राखण्याची कामं केली आहे. परंतु राजकीय हेतू साध्य करण्यासाठी माझ्यावर होत असलेले आरोप हे गावाची प्रतिमा मलीन करण्याच्या दृष्टीने आहेत, असेही त्यांनी सांगितले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
सामाजिक माध्यमातून लोकनियुक्त सरपंच यांनी जे काय आरोप केलेले आहेत ते निराधार व मला अमान्य आहेत. खऱ्या अर्थानं रॅलीमध्ये जो काही घृणास्पद छायाचित्रणकरण केलंय असं त्यांचं जे मत आहे ते पूर्णपणे निरा निराधार आहे व मला अमान्य आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी लेखी मतानुसार जे काही निवेदन दिले त्या निवेदनामध्ये गावच्या विकास कामांना खीळ करणे किंवा विकास कामामध्ये अडथळा करणे अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मतमतांतरे व्यक्त केलेत. पण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी राजकीय आकसापोटी व द्वेषापोटी, कारण जनतेला दिलेल्या कार्यकृतीची पूर्तता न झाल्याने राजकीय द्वेषापोटी आरोप वैफल्यग्रस्त मानसिकतेतून त्यांनी केलेले आहेत. ग्रामपंचायतमध्ये आणि सभागृहामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी वैचारिक व तात्विक मतभेद असतात, परंतु ग्रामपंचायतच्या बाहेर खऱ्या अर्थानं पदाधिकारी सोडून त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये त्या ठिकाणी बहिणीचं नातं आहे, पण अशा पद्धतीचं नातं असणारे सुद्धा व्यक्ती अशा पद्धतीचं कृत्य करते याचा आम्हाला खेद वाटतो आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व आरोप आम्ही या ठिकाणी फेटाळून लावतो.